मेष राशी 1 जानेवारी 2025 ते 31 या दिवसात या घटना घडणार म्हणजे घडणारच. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. ज्योतिषशास्त्रानुसार मेष राशीचे स्वामी ग्रह मंगळ असून त्याचा प्रभाव जातकांच्या जीवनातील प्रत्येक क्षेत्रावर दिसून येतो. 2025चा जानेवारी महिना मेष राशीच्या लोकांसाठी महत्त्वाचा ठरणार आहे, कारण ग्रहांची स्थिती आणि गोचर विविध घटनांना दिशा देईल. आपण या सर्व गोष्टीवर सविस्तर माहिती पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 1. व्यवसाय आणि करिअर. महिन्याच्या सुरुवातीला 1 ते जानेवारी 15 मेष राशीच्या लोकांसाठी सुरुवातीचा काळ सकारात्मक असेल. कामाच्या ठिकाणी तुमचं कौतुक होईल, वरिष्ठांकडून मदत मिळेल. नवीन प्रोजेक्ट्स सुरू करण्यासाठी योग्य वेळ आहे. जर तुम्ही नोकरी करत आहात तर प्रमोशन किंवा नवीन जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे. स्वतःच्या व्यवसायात गुंतलेले जातक नवीन भागीदारी किंवा योजनांवर विचार करू शकतात. संधी असतील आणि जोखीम पण असणार आहे, पण जोखीम घेण्याआधी नीट विचार करा आणि मगच योग्य तो निर्णय घ्या. महिन्याच्या उत्तरार्धात 16 ते जानेवारी 31 कामाचा ताण वाढेल. मंगळाच्या प्रभावामुळे तुम्ही जिद्दीने कामं पूर्ण कराल, पण इतरांशी वाद होण्याची शक्यता आहे. वरिष्ठांशी सौहार्दपूर्ण संबंध ठेवण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात ती शक्यता निर्माण होईल. कोणत्याही प्रोजेक्टमध्ये शेवटपर्यंत सातत्य ठेवा, तर तुम्हाला पुढे जाऊन त्याचा फायदा होईल. उपाय: 1. मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन दर्शन घ्या. 2. ओम भौमाय नमः मंत्राचा जप करा. 2. आर्थिक स्थिती. महिन्याच्या पहिल्या भागात गुरु ग्रह तुमच्यावर अनुकूल परिणाम टाकत असल्याने आर्थिक बाजू चांगली राहील. तुम्हाला अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे, विशेषतः जर तुम्ही शेअर बाजार किंवा गुंतवणुकीत गुंतले असाल तर तुम्हाला याचा खूप मोठा फायदा होणार आहे. उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडू शकतात. जुने कर्ज फेडण्यात यश मिळेल. महिन्याच्या दुसऱ्या भागात अनावश्यक खर्च वाढू शकतात. वाहन किंवा इलेक्ट्रॉनिक उपकरणांवर खर्च होण्याची शक्यता आहे. मोठ्या गुंतवणुकीचे निर्णय टाळा. मित्र किंवा नातेवाईकांशी आर्थिक व्यवहार करताना सावधगिरी बाळगा, कारण या काळात केलेले व्यवहार तुमच्यासाठी चांगले नसणार आहेत. किंवा तुम्ही एखाद्याला जर का उधारी देत असाल तर ते तुम्हाला लवकर परत मिळण्याची शक्यता खूप कमी आहे. उपाय: 1. मंगळवारी लाल रंगाची वस्त्रे दान करा. 2. एखाद्या गरीबाला गहू किंवा गूळ दान करा. 3. प्रेम आणि नातेसंबंध. विवाहितांसाठी हा महिना प्रेमसंबंधांसाठी अनुकूल आहे. नवीन ओळखी होण्याची दाट शक्यता आहे. जर तुमच्या जीवनात कोणीतरी विशेष व्यक्ती आहे तर त्यांच्यासोबत नातं पुढे नेण्यासाठी ही योग्य वेळ आहे.
पुढे जाऊन तुमचा एक चांगलं नातं तयार होईल. तुमची बोलण्याची शैली आणि वागणूक आकर्षक ठरेल. विवाहितांसाठी जोडीदारासोबत मधुर संबंध असतील. महिन्याच्या पहिल्या 15 दिवसांत तुम्ही एकमेकांसोबत चांगला वेळ घालवाल. मात्र 16 ते जानेवारी 31 दरम्यान काही वाद होण्याची शक्यता आहे. संयम ठेवा आणि गोष्टी शांतपणे हाताळा. कुटुंबातील मोठ्यांशी चांगले संबंध ठेवा. उपाय 1. शुक्रवारी देवी लक्ष्मीला कमळाचे फूल अर्पण करा. 2. गुलाबी रंगाचे कपडे अधिकाधिक वापरा. 4. आरोग्य. महिन्याच्या पहिल्या भागात शारीरिक आणि मानसिक ऊर्जा चांगली राहील. तुम्हाला ताजेतवाने वाटेल आणि कामाचा ताणही व्यवस्थित हाताळाल. खेळ किंवा व्यायामाशी संबंधित क्रिया प्रकल्पामध्ये सहभाग घ्या. महिन्याच्या दुसऱ्या भागात थोडा मानसिक ताण जाणवू शकतो, जो अतिकामाच्या ताणामुळे असेल. पचनासंबंधित त्रास होण्याची शक्यता आहे, त्यामुळे आहार नियंत्रित ठेवा. पुरेशी झोप घ्या आणि रोजच्या कामातून स्वतःसाठी वेळ काढा. उपाय 1. रोज सकाळी सूर्याला जल अर्पण करा. 2. महामृत्युंजय मंत्र जपा. 5. शुभ तारखा आणि योग. जानेवारी महिन्यात मेष राशीच्या जातकांसाठी काही शुभ तारखा विशेष परिणामकारक असतील, जे तुमच्यासाठी चांगले ठरणार आहेत. शुभ तारखा 3, 6, 12, 18, 24, 29. या तारखांवर महत्त्वाचे निर्णय घेणं किंवा नवीन काम सुरू करणं तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. 15 जानेवारीनंतर मकर संक्रांतीचा शुभ काळ असेल, ज्याचा फायदा धार्मिक कार्यांसाठी किंवा नवीन सुरुवातींसाठी होईल. तुम्हाला नवीन व्यवसाय चालू करायचा असेल तर या तारखांमध्ये तुम्ही चालू करू शकता. 6. ग्रहस्थिती आणि त्याचा प्रभाव. मंगळ ग्रह. मंगळाच्या सकारात्मक प्रभावामुळे तुम्हाला ऊर्जा, उत्साह आणि जिद्द मिळेल, पण यामुळे अधीरता वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोणतेही निर्णय घाईगडबडीत घेऊ नका. घाई गडबडीत घेतलेला निर्णय तुम्हाला नुकसानदायक ठरू शकतो. गुरु ग्रह. गुरु ग्रह आर्थिक लाभ देईल. तुमच्या दृष्टिकोनात सकारात्मकता राहील. शनी ग्रह. शनीच्या प्रभावामुळे तुम्हाला मेहनतीचे योग्य फळ मिळेल, पण प्रयत्नामध्ये सातत्य असावं लागेल, तरच तुम्हाला योग्य फळ मिळेल. 7. महत्त्वाचे उपाय. मेष राशीच्या जातकांनी जानेवारी महिन्यात पुढील उपाय केल्यास त्यांना यश आणि समाधान मिळेल. 1. रोज सकाळी सूर्याला जल अर्पण करा. 2. हनुमान चालिसाचे पठण करा, विशेषतः मंगळवारी. 3. पिंपळाच्या झाडाला पाणी द्या. 4. लाल रंगाचा रुमाल किंवा धागा जवळ ठेवा. 5. गरीब व्यक्तींना अन्नदान करा, विशेषतः शनिवार आणि मंगळवारी. 2025चा जानेवारी महिना मेष राशीच्या जातकांसाठी अनेक संधी आणि काही आव्हानं घेऊन येईल. योग्य नियोजन, संयम आणि कष्टाच्या जोरावर तुम्ही प्रत्येक आव्हानावर मात करू शकता.
ग्रहांची स्थिती अनुकूल आहे, त्यामुळे सकारात्मकता आणि आत्मविश्वास वाढवा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.